ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे, करुणा प्रारंभे, डपावर थाप तोंतोन्याचा, डपावर थाप तोंतोन्याचा. शाहिरा हा महाराष्ट्राचा प्राण, शाहिरा हा महाराष्ट्राचा प्राण. तात्यासाहेबांचं गातो गुणगान जी जे जे, डोईफोडे सरांचं गुणगान जे जे जे, डोईफोडे सराचं गुणगान जे जे जे. आधी नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 राष्ट्रसंत भगवान बाबाला, राष्ट्रसंत वामन भाऊला, चाकरवाडीच्या दादा माऊलीला, दादा माऊलीला जिरा जी जी, दादा माऊलीला जिरा जी जी, दादा माऊलीला जिरा जी जी. आधी मुजरा वीर शिवबाला, शंभू राजाला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, लोकनेते मुंडे साहेबाला, लोकनेते मुंडे साहेबाला. मुजरा माझा श्याम गुरुजी नारजी जे जे, मुजरा माझा श्याम गुरुजी नारजी जे जे, मुजरा माझा श्याम गुरुजी नारजी जे जे. सरांचा जन्म कुठं झाला? ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. डोईफोडवाडी गावाला, तालुका केज ऐकावो, तालुका केज ऐकावो, प्रसिद्ध बीड जिल्ह्याला, प्रसिद्ध बीड जिल्ह्याला. आनंद झाला डोईफोडे घराण्याला, लक्ष्मीबाई मातेला, पोटी हिरा असा जन्मला, पोटी हिरा असा जन्मला. आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला. तात्यासाहेब ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी. सरांचा जन्म एका शेतकरी कुटुंबात झाला. सरांचं शिक्षण श्याम विद्यालय दहिफळ या ठिकाणी झालं आणि पुढील शिक्षण KSK महाविद्यालय बीड आणि D.Ed Islampur या ठिकाणी. नोकरीची सुरुवात ऐका, नोकरीची सुरुवात ऐका, दहिफळ गावात श्याम विद्यालय बंधूनो ठेवा ध्यानात. जे जे र जे जे र जे जे जे, जे जे र जे जे र जे जे जे. ज्ञानदानाचं कार्य करतात, ज्ञानदानाचं कार्य करतात. सर असे आमचे हो मान, सर असे आमचे हो मान. वक्तृत्वाच्या जोरावर, वक्तृत्वाच्या जोरावर, बालाघाटावरती नाव, बालाघाटावरती नाव. डोईफोडे सरांचा ऐकावा महिमान जी जी जी, ऐका महिमान जी जी जी, ऐका महिमान जी जे जे. सूत्र संचालन करती सर, सूत्र संचालन करती सर, तसे व्याख्यानाला करती, तसे व्याख्यानाला.
सरांचे हे कार्य महान ठेवा ध्यानाला. जे जे र जे जे र जे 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 र जे जे र जे जे जे. जयदत्तांना क्षीरसागर यांचे सर कार्य करत प्रत्येक ठिकाणी बालाघाटाच्या कुठेही कार्यक्रम असो, सर सूत्रसंचालनामध्ये एक आवाज आणि रसिकांना मंत्रमुग्ध करायची ताकद. सरांची वाणी म्हणजे रसाळ वाणी आणि या वाणीमधून सरांचं प्रबोधन म्हणजे एक लोकामध्ये आणि जनामध्ये सराविषयी निर्माण झालेली भावना. जयदत्त अण्णा क्षीरसागर, जयदत्त अण्णा क्षीरसागर, तसेच मुंडे हो साहेबाला, तसेच मुंडे हो साहेबाला, श्याम गुरुजीला, ऐका श्याम गुरुजीला, तसेच गदळे परिवाराला, तसेच गदळे परिवाराला धन्यवाद देते सर. ऐका सर्वांना जिरहा जी जी, ऐका सर्वांना जिरहा जी जी, ऐका सर्वांना जिरहा जी जी. डोईपडवाडी येळंब धैपळ नांदूर घाटहिता, खरडेवाडी मुंडेवाडी नारेवाडीत, जिझीर जिझीर जी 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 जिझीर जिझीर जी जी जी. काडेवाडी तांदळाची वाडी कोरडेवाडीत, पिंपळगाव कल्याणवाडी मसाजोगहित. सरांचं व्याख्यान झालं बंधूनो ठेवा ध्यानात, तसेच प्रबोधन कार सरांचं कार्यमान, तसेच प्रबोधन कार्य सराचे कार्यमान. सानपवाडी रायगवनाला सोनपेठ ठेवा ध्यानाला, तड सोन्ना फक्रबादाला दरडवाडी त्याच्या जोडीला, दरडवाडी त्यांच्या जोडीला, बोरखेड महाजनवाडीला बालाघाटाच्या रांगेला, बालाघाटाच्या रांगेला. प्रसिद्ध सरसमयाला सरसमयाला जिरहा जी जी सरसमयाला जिरहा जी जी. दुष्काळ पडला आमच्या भागात मदत सर्वांना, गुरांना चारा वाटप सरांनी मोफत हो केला, गुरांना चारा वाटप सरांनी मोफत हो केला. तसेच धान्य दुष्काळामध्ये मोफत जनतेला. धन्यवाद मी शाहीर देतो डोईफोडे सरांना. गावचे झाले सरपंच ऐका आमचे सर, डोईफोडवाडीचा केला विकास धान्या वागान.
रस्ते, वीज, पाणी उपलब्ध केले सर्वांना. गावकऱ्यांनी धन्यवाद दिला या सराला. आपल्या स्वखर्चातून गावात आणि गावातल्या आरोग्यासाठी आणि गावातल्या पेशंटसाठी गाडी उपलब्ध करून दिली. सरपंच काळामध्ये अनेक शासनाच्या योजना गावामध्ये आणल्या आणि त्या राबवल्या. पाणी, वीज, रस्ते असे अनेक कामं सरांनी केली. सर म्हणजे जयदत्तांना क्षीरसागर, लोकनेते मुंडे साहेब आणि श्याम गुरुजी यांचे शिष्य म्हटले तरी चालेल, कारण सरांचं कार्य कथा, प्रवचन आणि एक सुंदर असं सूत्र संचालन. मुजरा माझा करतो सरांना, चढवून शाहिरी साजाला, बालाघाटाच्या वाघाला, बालाघाटाच्या वाघाला, आज गायलं डोईफोडे सराला, आज गायलं डोईफोडे सराला. धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला, मुक्कामी भोगजी गावाला. शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, गातो पवाड्याला, मुजरा माझा डोईफोडे सरांना, गातो पवाड्याला, मुजरा माझा डोईफोडे सरांना.